लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बनावट एन ए करून प्लॉट विक्री करणाऱ्या आरोपीचे जामीन अर्ज फेटाळले. फुलंब्री येथील गट क्रमांक तीनशे त्रेचाळीस मधील प्रकरणात सत्र न्यायालयाचे निर्णय. औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री येथील गट क्रमांक तीनशे त्रेचाळीस मधील शेतजमिनीत जिल्हाधिकारी यांच्या नावाने दोन कथित बनावट एन ए बनवून एकूण पंधरा खरेदी खत दस्ताच्या नोंदी केल्यामुळे एकूण एकवीस लोकांविरुद्ध फुलंब्री पोलीस स्टेशन येथे गुन्हा कलम चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे एकाहत्तर, चौतीस भादवी कलम ब्याऐंशी, त्र्याऐंशी नोंदणी अधिनियम एकोणीसशे आठ अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याची तक्रार फुलंब्री येथील प्रभारी दुय्यम निबंधक पंढरीनाथ इसाई यांनी निवासी जिल्हा अधिकारी विनोद खिरोडकर यांच्या आदेशान्वये गुन्हा नोंद केली आहे. सदर प्रकरणात आरोपी, खरेदीदार व साक्षीदार एकूण एकोणीस लोकांना जिल्हा व सत्र न्यायालयाने अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर केला आहे. तर मुख्य आरोपी अदनान शेख व साद फारुकी यांचे अटकपूर्व जामीन अर्ज सत्र न्यायालयाने फेटाळले आहेत. खोटे एन ए बनवणे मागे मुख्य सूत्रधार कोण आहे, त्याच्यामार्फत तपास पोहोचेल का? इतके मोठ्या प्रमाणामध्ये खर देखत दस्त नोंदवण्याचा अगोदर दुय्यम निबंधक याने कागदपत्र का तपासले नाही, असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. तर खरेदीदार यांच्याकडून कोणी पैसे घेतले आहे याचा सुद्धा तपास होणे गरजेचे आहे. सदर प्रकरणी खरेदीदार व साक्षीदार एकूण एकोणीस आरोपींना जिल्हा व सत्र न्यायालय औरंगाबाद यांनी अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर केले असून त्यात आरोपी अदनान शेख व साद फारुकी यांचे अटकपूर्व जामीन अर्ज कोर्टाने फेटाळले आहेत. सदर आरोपी यांच्या नावाने एन ए बनवण्यात आले असून त्या संदर्भात तपास होणे गरजेचे आहे, असे निष्कर्ष कोर्टाने नोंदवले आहेत. तर अनीस कासम शहा, साबेर शेख, इनोस शेख, मनसूर शेख, शाहरुख शेख, बबलू शेख, जुलेखाबी शेख, चांदबी शेख, सलमान शेख, भुऱ्या शेख, रफिक शेख, शेख नईम, कलीम दस्तगीर शेख, मोबिन शेख, अफसर शेख, जाकीर शेख, रियाज शेख, तय्यब शेख यांनी जिल्हा व सत्र न्यायालयाने अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर केले आहे. सदर एकोणीस आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट आर एस काझी यांनी न्यायालयात बाजू मांडली आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.